आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाट्यातील कांदा बाजारभाव रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज आळेफाट्यात एक कांदा आवक 14,246 पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव सुपर साईज, सुपर मोठे साईजचे गोळे कांदे 410 ते 431 रुपये या भावाने 789 पिशवी 410 ते 431 रुपयाने विकल्या गेल्या. तर सुपर गोळे कांदे 390 ते 410 या दरम्यान 1015 पिशवी होत्या. तर सुपर मीडियम कांद्यांना 360 ते 380 रुपये असा बाजारभाव होता. गोलटा गोलटी कांदे 300 ते 345 रुपये, तर बदले चिंगळी कांदे 200 ते 300 या दरम्यान विकले गेले. आळेफाटा ते आठवड्यातून 3 दिवस, मंगळवार, शुक्रवार व रविवार असे 3 दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला.